Sangli Lok Sabha मतदारसंघातून काँग्रेसचे विशाल पाटील लढणार. महाविकास आघाडीमध्ये सध्या जागा वाटपाच्या बैठका सुरू आहेत. कोणत्याही परिस्थितीत SANGLI लोकसभा मतदारसंघ काँग्रेसकडेच असणार आहे. तसेच काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष विशाल पाटील हेच उमेदवार असणार आहेत. काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांनी तसे संकेतही दिले आहेत, अशी माहिती काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आणि जतचे आमदार विक्रमसिंह सावंत यांनी दिली. काँग्रेसच्या जिल्हा कार्यकारिणीच्या निवडीसंबंधित सांगलीतील काँग्रेस भवनमध्ये शुक्रवारी बैठक झाली. या बैठकीनंतर आमदार विक्रमसिंह सावंत पत्रकारांशी बोलत होते. या बैठकीस काँग्रेसचे ज्येष्ठ नेते मोहनराव कदम, जितेश कदम यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. विक्रमसिंह सावंत म्हणाले की काँग्रेसचा बालेकिल्ला मजबूत करण्यासाठी पक्षात अनेक चांगले बदल करण्यात येणार आहेत. सामान्य आणि बहुजन समाजातील तरुणांना पक्षात चांगली पदे देण्यात येणार आहेत. तरुणांच्या माध्यमातून जिल्ह्यात पक्ष मजबूत करण्यात येणार आहे. SANGLI लोकसभा मतदारसंघ हा काँग्रेसचा बालेकिल्ला असून तो कायम राहिला पाहिजे यासाठी प्रयत्न सुरू आहेत. कोणत्याही परिस्थितीत SANGLI लोकसभेची जागा काँग्रेसकडे ठेवण्यासाठी पक्षाच्या ज्येष्ठ नेत्यांचे प्रयत्न चालू आहेत. SANGLI लोकसभा मतदारसंघ काँग्रेसकडे निश्चित राहणार आहे. या मतदारसंघातून काँग्रेसची उमेदवारी विशाल पाटील यांनाच निश्चित झाली आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.